नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी बालमुरुगन, तामिळनाडू, कोइंबतूर येथे राहतो. 16 वर्षापासून आम्ही भगवत धर्माचा एक भाग आहोत. आमच्या परिवारासाठी खूप चमत्कार झाले आहेत. काही वर्षापूर्वी माझ्या आईच्या बाबतीत घडलेला आरोग्य चमत्कार सांगत आहे. जवळजवळ 5 वर्षापूर्वी माझ्या आईच्या पायावर व पावलांवर सूज येत होती. तिला सतत वेदना व्हायच्या. तिला मधुमेह होता व तिला औषधं चालू होती. महिने उलटले आणि तिचे पोट फुगत चालल्याचे आम्ही बघितले व आतमध्ये द्रव साठत होते. आम्ही वेगवेगळ्या डॉक्टरांचा सल्ला घेतला व वेगवेगळे उपचार केले, पण माझ्या आईची तब्येत खालावत चालली होती. श्री अम्मा भगवानांची दीक्षा व हिलिंग प्रार्थना ही आमची एकमेव आशा होती. 3 वर्ष वेगवेगळ्या टेस्ट व उपचार करून तिची किडनी व्यवस्थित काम करत नसल्याचे निदान झाले. तिला नियमितपणे डायलिसिस करणे आवश्यक होते. अगतिक होऊन ताबडतोब उपचार करण्यासाठी आम्ही श्री परमज्योतींना प्रार्थना केली. श्री परमज्योतींच्या दिव्य इच्छेने आम्हाला एका डायबेटॉलॉजिस्टची सविस्तर माहिती मिळाली. स्कॅन रिपोर्ट्स व लॅब रिपोर्ट्समधे किडनीचे कार्य व्यवस्थित असल्याचे दिसले. मधुमेहासाठी डॉक्टरांनी काही औषधं लिहून दिली. ही औषधं घेतल्यानंतर माझ्या आईची तब्येत सुधारू लागली. हा उपचार घेऊन आम्हाला 2 वर्ष झाली. आता माझी आई परत सामान्य झाली आहे. श्री परमज्योतींना आमचे मनपूर्वक धन्यवाद, ज्यांच्या दिव्य अनुग्रहामुळे माझ्या आईची तब्येत पूर्ण बरी झाली.